Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. महायुतीचे उमेदवार विठ्ठलराव लंघे यांच्या प्रचारार्थ रविवारी नेवासा आठवडे बाजारामध्ये तसेच नेवासा शहरामधील विविध भागांमध्ये प्रचार रॅली काढण्यात आली आणि या रॅलीच्या दरम्यान नेवासा शहरात उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. नेवासा शहरामध्ये नागरिकांनी महायुतीचे उमेदवार विठ्ठलराव लंघे यांचं फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये शाल देऊन स्वागत केलं. प्रचार रॅलीत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विठ्ठलराव लंघे यांच्यासह किसनराव गडाख पेशवे, राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे युवा नेते अब्दुल भैया शेख तसेच भाजपचे युवा नेते मनोज पारखे तसेच अंकुश काळे, भाऊसाहेब वाघ, राजेंद्र मुथ्था, रामचंद्र खंडागळे, राजेश कडू, मनसेचे दिगंबर पवार, डॉक्टर लक्ष्मण खंडागळे, अजित नरुला, भास्करराव कणगरे यांच्यासह भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.
आज अतिशय शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार अतिशय शिगेला पोहोचलेला आहे आणि अतिशय संचार आमच्या तरुणांच्या, ज्येष्ठांच्या, आमच्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये या ठिकाणी या प्रचारादरम्यान हा संचार भरलेला आहे. आणि म्हणून नेवासा तालुक्यानं या ठिकाणी ठरवलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत आपल्यातला एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला एकदा शिवसेना महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी विधानसभेवरती पाठवायचं, हे या प्रच प्रचाराचं द्योतक या ठिकाणी दिसतंय. अतिशय चांगला सर्व बाजार करणारे, बाजार घेऊन भाजीपाला घेऊन बसणारे आमचे दुकानदार अतिशय उत्सुकतेने, प्रेमाने त्या ठिकाणी पेढा भरवत, हातात हात देत आणि अतिशय आनंदाने आमच्या महिला भगिनी आमचे या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या सर्वांच्या माध्यमातून या राज्यामध्ये आलेल्या अनेक योजनांचं, विशेष करून लाडक्या बहीण योजनेचं स्वागत होताना या बाजारामध्ये दिसतंय आणि मतदार आतुर झालेला आहे की कधी एकदा वीस तारीख येते आणि धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून त्यांच्यातल्या एका छोट्याशा कार्यकर्त्याला अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर विधानसभेत पाठवायला आतुर झालेले आहे. गडाखानचा बाले किल्ला या तालुक्यातला मतदार उद्ध्वस्त करायला आतुर झालेला आहे आणि येत्या वीस तारखेला हा बाले किल्ला उद्ध्वस्त झालेला दिसेल.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.